नमस्कार दोस्तों घरातला पसारा आवडता आवडता अनुचे घड्याळाकडे लक्ष गेले अग बाई पाच वाजले सुद्धा ती स्वतःशीच उद्गारली अभय ऑफिस मधून यायची वेळ झाली होती तासाभरात तो येऊन हजर होईल आणि अनु अनु अशा हाका मारत सगळे घर डोक्यावर घेईल एका मुलाचा बाप झालाय पण अजून याचेच पोर पण संपले नाही हे सगळ्या गोष्टींसाठी अनु समोर लागते सासूबाई कधी कधी चेष्टा करतात की लेकरू समजूतदार झालय पण त्याचा बाबा मात्र लहान होत चाललाय दिवसेंदिवस आणि हट्टीसुद्धा आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस त्या दोघांना एकमेकांच्या बरोबर वेळ घालवता यावा म्हणून तिच्या सासूबाई सुजेला म्हणजे तिच्या लेकाला घेऊन आपल्या लेकीकडे राहायला गेल्या होत्या दुपारीच त्या गेल्यामुळे घरात अगदी शांतता होती दरवाजाची बेल खणखणीत वाजली त्या आवाजाने ती तंद्रीतून बाहेर आली अभयच असणार अशी बेल वाजवायची पद्धत त्याचीच शांतपणा कसा तो माहितच नाही याला असे मनाशी म्हणत अनुदार उघडायला गेली दार उघडेस तर धीर नसल्यासारखे त्याने बेलवर बोट दाबून धरलेले काय हे अनु अग किती वेळ दार उघडायला दार उघडताच त्याची सरबत सुरू झाली हातात चार पाच पिशव्या हॉफिस बॅग डब्याची पिशवी अशा अवतारात अभय दारातून आत येत तिला म्हणाला अरे हो हो जरा श्वास श्वास घे किती घाय कुतीला येतोस येतच होते कि मी पण तुला अजिबात धीर नाही ना असे म्हणत त्याच्या हातातल्या पिशव्या घेत ती आत जायला वळली अभय फ्रेश होऊन येईपर्यंत तिने चहा तयार ठेवला त्याला आवडतो तसा आला आलं घातलेला कडक वाफाळता तो थेट किचन मध्ये येऊन खुर्ची ओढून डायनिंग टेबल जवळ बसला बशी मध्ये बिस्किटे काढून तिने त्याच्याकडे बशी सरकवली चहाला चहाचा पहिला घोट पोटात जाताच तो सुकावला आ हा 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 अनु संध्याकाळी दमून आल्यावर असा फक्कड चहा मिळाला की सगळा क्षीण नाहीसा होतो बघ क्या बात हे बडिया और एक कप हो जाए त्याच्या कपात चहा ओतणाऱ्या अनुकडे बारकाईने बघत त्याने तिला प्रश्न केला कसा गेला आजचा दिवस काय काय केलंस आणि चिरंजीव दिसत नाहीयेत कुठे आजी बरोबर देवळात का अरे जरा चहा तरी शांतपणे घेशील का प्रश्नच विचारत बसशील अनुने उत्तराऐवजी प्रश्न केला त्यावर त्याने नुसताच तिच्याकडे प्रश्नार्थ कटाक्ष टाकला मग ती आजी आणि नातू आत्याकडे गेलेत आणि दोन दिवसांनी येणार आहेत हे सांगितले त्याला वा म्हणजे आपण दोघच आहोत यस खुर्शीतून पटकन उठून उभे राहत तो उद्गारला चल चल उठ पटकन राणी तयार हो आपण बाहेर जाऊया आणि मस्त पैकी भटकून आईस्क्रीम खाऊन परत येऊया चालेल त्याच्या त्या ओसडून वाहणाऱ्या उत्साहाकडे पाहतच राहिली हा तसाच आहे अगदी लग्नाआधी होता तसा आणि आता लग्न होऊन सहा वर्ष झाली तरीही आणि आपण आपण मात्र खूप खूप बदललो या जाणाऱ्या दिवसागणिक गेल्या त्या भरात तर जास्तच का सगळ्या स्त्रियांसाठी संसारात पडल्यावर बदल अपरिहार्य असतो लग्नाआधीच्या पण स्त्रीला मात्र लग्नानंतर अनेक बदल स्वीकारावेच लागतात नवीन जबाबदाऱ्या त्यांचे गांभीर्य नवीन आती त्यांच्या आपल्याकडून असलेल्या अपेक्षा संसारामध्ये केलेले कष्ट आला गेला पाहुणा सणवार या सगळ्या चक्रात गरगरायला होत स्वतःकडे लक्ष द्यायला स्वतःसाठी जगणे किंवा स्वतःच्या आनंदासाठी काही करणे विसरूनच जाते आणि जेव्हा जाणीव होते तेव्हा वेळ निघून गेलेली असते अहो मॅडम कुठे हरवलात मी तुम्हाला केव्हापासून हाका मारतोय तिच्या पुढे टिचक्या वाजवत अभय तिला हलवत विचारत होता विचारांच्या अवतारातून बाहेर येत ती त्याच्याकडे पाहून क्षीणपणे हसली अग होतेस ना तयार जायचं ना त्याने परत विचारले नको रे नको जाऊया इथेच घरी आपल्या बागेत बसूया निवांत बाहेर गर्दी गोंगाट नको वाटतो त्यापेक्षा इथे शांततेत बसूया चालेल प्लीज तिने आरजवी नजरेने त्याच्याकडे बघत विचारले तिच्या चेहऱ्याकडे शोधक नजरेने पाहत त्याने होकारार्थी मान हल डोलावली चालेल पण माझी एक अट कबूल करावी लागेल तुला तो म्हणाला आता कसली अट अट ही आहे की तू आता आपल्या लग्नातला शालू नेसून सगळे दागिने घालून तयार व्हायचं आणि मी बोलावल्यावरच बागेत यायचं झोपाळ्याजवळ तोपर्यंत डोकवायचं पण नाही बाहेर कबूल त्यांचे बोलणे त्याचे बोलणे संपवून उत्तरासाठी तो तिच्याकडे बघू लागला अरे पण आता तिने विचारले आता काय ग आहे त्याची प्लीज ना अनु माझी इच्छा आहे माझा हट्ट समज हवं तर पण प्लीज हो ना तयार तेव्हा सारखी मला तुला बघायचंय तसंच परत होशील ना रानू तयार माझ्यासाठी प्लीज त्याच्या अनुनया पुढे तिचा नकार टिकलाच नाही पाण्यात पडलेल्या बर्फाच्या खडग्यात विरघुळ विरघळून गेला त्याला होकार देत ती तयार होण्यासाठी बेडरूम मध्ये गेली लग्नातली हिरव्या गर्द रंगाची पैठणी नेसून ती आरशा पुढे दागिने घालायला बसली एक एक दागिना म्हणजे एक एक जणू ही मोहनबाळ आजीची आईने केलेला लक्ष्मी हार सासूबाईंनी घातलेले बिलवर तोडे लग्नातलं घसघशीत मंगळसूत्र वाक झुबे अगदी सालंकृत सजली ती आजी सासूबाईंनी दिलेली सोन्याची वेणी आणि अग्रफुल ते मात्र तिने हातात घेऊन बघून ठेवून दिले पण त्यांनी दिलेली मात्र आवर्जून घातली तयार होऊन सौभाग्य अलंकार लिहून ती देवापुढे नमस्कारासाठी वाकली सांज वाद करून निरांजवान उजळ उजळलन उदबत्ती लावून ओवाळत असतानाच अभय तिला शोधत तिथे आला तिला पाहता श्वास रोखल्यासारखा स्तब्ध होऊन मंत्रमुग्ध झाल्यासारखा तिच्याकडे बघू लागला त्याच्या तशा बघण्याने अन्नू लाजली मोहरली लाजून चूर झाली आपसूकच दृष्टी खाली वळली तिची भाणावर येऊन अभयने तिच्या जवळ येत तिचा चेहरा चेहरात धरला आणि तिच्या कपाळावर हलकेच ओठ टेकवले मग जोडीने देवाला नमस्कार करून एकमेकांसाठी दीर्घायुष्याची कामना केली अनुला त्याने डोळे बंद करून हात धरून बागेत आणले झोपाळ्याजवळ येईपर्यंत डोळे न उघडण्याची सक्त ताकीद दिली अनुने डोळे उघडताच सरप्राईज असे म्हणत त्याने तिला झोपाळ्यासमोर आणले अन्न नादावून बघत राहिली झोपाळ्यांच्या कडांना पूर्ण मोगऱ्याचे गजरे बांधले होते वरच्या बाजूला एक आठ दोरी बांधून त्यालाही पूर्ण गजरे बांधून मधोमध मद गजरे खाली सोडलेले होते गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये मोगऱ्याची फुले मिसळून झोपाळ्याच्या बैठकीवर त्यांची पखरण केली होती समोर ठेवलेल्या टिपायवर तिची अत्यंत आवडती आंबा बर्फी आणि कोथिंबीर वडी नजाकतीने प्लेट मधून मांडलेली होती बाजूला कॅसेट प्लेयर व हरिप्रसादजींची बासरीची धून वाजत होती मोगरा आणि बासरी तिचे वीक पॉइंट तिला दाटून आलं अगदी इतकी सुगंधी सुरेल अविस्मरणीय संध्याकाळ तिला आयुष्यभर लक्षात राहणार होती कस वाटलं अभयने डोळ्यातले दाटून आलेले तिने मस्त अशी खून करत खुशीची पावती दिली अभयने हात धरून तिला झोपाळ्यावर बसवले तिच्या मांडीवर डोके ठेवून तो पहुडला अनु अनुनिशब्दपणे त्याच्या केसातून आपला हात फिरवू लागली पौर्णिमा जवळ आल्याचे छान चांदणे पडले होते हवा आल्हाददायक होती चित्त उरती फुलवणारी अभयने अनुला आग्रह केला ग म्हणण्याचा अनु तू किती छान गायचीस ग आवाज गोड आहे तुझा ते आपल्या दोघांचे आवडते गाणे ते, ते म्हण ना लग जागले ते तुला आठवते अनु किती वेळा मी असं तुझ्या मांडीवर डोके ठेवून पोडायचो डोळे मिटून आणि तू अशीच माझ्या केसात हात फिरवत ते गाणे म्हणायचीस आठवते का हो ना आठवायला काय झालंय माझे सारे केस मोकळे करून तू असे चेहऱ्यावर ओढून तुझ्या त्या लांब सडक दाट केसांवरच तर भाळलो ना मी तुला जेव्हा मामाकडे आल्यावर शेजार घरी नाहून केस पिसारा पाठीवर मोकळा टाकून प्राजक्ताची फुले वेचताना प्रथम बघितली तेव्हाच विकेट पडली माझी मनातच भरलीस ग माझ्या तू निश्चय केला लग्न करीन तर इच्छाशीच कारण छान काळ होता ग तो आठवणीत हरवलेला अभय चेहऱ्यावर पडणाऱ्या अनुच्या अश्रूंनी वर्तमानात आला ह ह अनु रडतेस कशाला आपलं ठरलंय ना रडायचं नाही म्हणून मग वेडाबाई पूजते डोळे आणि म्हण ना गाणं प्लीज अभयच्या हिरमोड होऊ नये म्हणून आपल्याला आनंदी ठेवायला तो किती धडपडतो केवळ त्याला बरं वाटावं म्हणून कातर आवाजात कानुने गायला सुरुवात केली लग जा गली। फिर ये हसी रात हो ना हो शायद फिर इस जन्म में मुलाकात हो ना हो हमको मिली है आज एक घडिया नसीब सो जी भर के देख लीजिए हमको करीब से फिर आपके नसीब में ये रात हो ना हो या ओळी मात्र तिचा संयम संपला आणि आतापर्यंत ओढून ताणून आणलेलं चंद्रबळ संपून ती अभयच्या खुशीत शिरून ओक्षाबुक्षी रडायला लागली का का हे माझाच माझ्याच वाट्याला का आलंय मला जगायचंय रे अनु अभय तुझ्यासोबत आपल्या पिल्लांसोबत ही जीव घेणे कॅन्सरची व्याधी माझं शरीर पोखरते रे रोज मला माहितीये लास्ट स्टेजचा आहे इतकी औषधे झाली पण नाही रे नाहीच गुण आला कुणाची दुष्ट लागली रे आपल्या सुखाला आपलं पिल्लू कस होणार रे त्याच माझ्या शिवाय मला खुश ठेवण्याची तुझी धडपड कळते मला मला वाईट वाटू नये मी खचू नये म्हणून तू आणि आई नॉर्मल असल्याचं नाटक करता कळते रे मला सगळं कळत ज्या केसांनी तुला वेट केलं ना ते नावाला पण उरले नाहीत तरीही तू आज मला जेव्हा सगळं सजायला सांगितलंस तेव्हा मला कमी जाणवली पण तू सहज घेतलेस रे सगळं कुठून इतका शांतपणा सहज भाव कमावलास बराच वेळ अनुरडत होती अभय न बोलता तिला थोपटत होता अनुराणी शांत आपलं ठरलंय ना आता या आजाराचा सकारमा सकारात्मकतेने सामना करायचा म्हणून मग मला वचन दे की तू परत तोल जाऊ देणार नाहीस आज आपण निर्वसरी श्री आहे ना मग हे क्षण आपण आनंदाने घालवायला हवेत हो ना आणि डॉक्टरांनी काय सांगितले आपल्याला बी पॉझिटिव्ह मन सशक्त होऊ दे तुझे आपण प्रयत्नात कमी पडतोय का नाही ना, ना मग त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्या चरणी लीन होऊया शरदा असले की चमत्कार पण होतात ना फक्त तू सकारात्मक विचार कर काय पडतय ना यावर शांत झालेल्या अनुने होकारार्थी मान डोलावली मग झालं तर या सगळ्यात मी तुझ्यासोबत आहे आणि असेन कायम राणी खात्री बाळग आता हा बघू थोडी यावर अनुने त्याच्या खांद्यावर डोके ठेवले डोळे बंद करून पायाने झोपाळ्याला रेटा दिला झोपाळा मागे पुढे हलके झुलू लागला निशब्द रात्र चढत होती आणि मोगऱ्याचा मंद आल्हाद सुवासात कॅसेट प्लेअर वरच्या गाण्याच्या लकेरी आसमंतात घुमत होत्या जब कोई बात बिघड जाय जब कोई मुश्किल पड जाय तुम देना साथ मेरा ओ हमव आ तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही आजची स्टोरी कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू